लंपी चर्मरोगाच्या अनुषंगाने पशुपालकांनी घाबरून जाऊ नये, जनावरांचे लसीकरण करून घेण्याचे पशुसंवर्धन आयुक्तांचे आवाहन. पुणे, दिनांक वीस. राज्यातील एकूण गोवंशीय पशुधनाच्या तुलनेत लंपी चर्मरोगाचा प्रादुर्भाव अत्यल्प असून पशुपालकांनी घाबरून न जाता जनावरांचे लसीकरण करून घ्यावे आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीणकुमार देवरे यांनी केले आहे. डॉक्टर देवरे यांनी पुढे माहिती दिली, राज्यातील एक कोटी एकोणचाळीस लाख गोवंशीय पशुधनाच्या तुलनेत लंपी चर्मरोगाने एक अकरा हजार आठशे त्रेचाळीस पशुधन बाधित असून ही टक्केवारी केवळ शून्य पॉईंट शून्य आठ टक्के इतकी अत्यल्प आहे. यापैकी आठ हजार तीनशे तीस जनावरे उपचारानंतर बरी झाली आहेत, तर आतापर्यंत चारशे तीन जनावरांचा मृत्यू झाला आहे. पशुसंवर्धन विभागामार्फत तात्काळ व प्रभावी नियंत्रण उपाययोजना राबवल्या जात आहेत. राज्यात त्र्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गोवंशीय पशुधनाने लसीकरण पूर्ण झाले आहे. राज्यात लंपी चर्मरोगाच्या पार्श्वभूमीवर बाधित जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री पशुस्वास्थ्य योजनेतील त्र्याहत्तर आणि केंद्र पुरस्कृत पशुस्वास्थ्य व रोग नियंत्रण योजनेतील ऐंशी अशी एकूण एकशे त्रेपन्न फिरती पशुचिकित्सा पथके वैद्यकीय सेवा देत असून पशुपालकांमध्ये रोगाविषयी जनजागृती करण्यात येत आहे. सद्यस्थितीत पंचवीस जिल्ह्यात लंपीचा प्रादुर्भाव आढळून आला असून पुणे, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, बुलडाणा व जळगाव जिल्हे हे सर्वाधिक बाधित आहेत. सोलापूर जिल्ह्यातील वाढत्या प्रादुर्भावाच्या अनुषंगाने रोग नियंत्रण व रोग अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंढरपूर, माळशिरस, सांगोला, अक्कलकोट आणि मंगळवेढा येथील लंपीबाधित मुख्य भागाला एपीसेंटर भेट दिली व आढावा घेऊन पशुपालक आणि संबंधित संस्थाप्रमुखांना मार्गदर्शन केले. मुंबई येथील प्रादेशिक सहआयुक्तांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळेबाजार व वाडा येथे आयोजित लसीकरण शिबिरांना भेट देऊन पशुपालकांशी संवाद साधला. पशुसंवर्धन विभागाने या रोग प्रादुर्भावाचा साथरोग विषयक अभ्यास करून रोगप्रतिबंधक लसीकरणाचा समावेश मान्सूनपूर्व लसीकरण कार्यक्रमामध्ये केला आहे. याकरिता एकशे एकोणीस लाख लसमात्रा व अनुषंगिक साहित्याचा पुरवठा पावसाळा सुरू होण्यापूर्वी करण्यात आला आहे. प्रादुर्भावग्रस्त भागात उपचार, कीटक नियंत्रण व जनजागृती मोहीम सुरू असल्याचेही डॉक्टर देवरे यांनी नमूद केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.